भगवान श्री जिव्हेश्वर विजय ग्रंथ अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. धन्य धन्य माया निधान ब्रह्मादिदेव पूर्ण, कवटाळे खेळ मांडीला जाण, गारोडीन पक्कीही दाऊन खरे सोंग, नाहीसे करी संयोग, ऐसा शूरत्वाचा वियोग चपळ हत्तीचे अंगी नसतेच खटले जाण, ज्या मायेने केले उत्पन्न कळो नेदी ब्रह्मादिका पूर्ण, ऐसे विधान जियेचे. मूळ निराकारासी आकार आणिला त्यासी, तेही माहीत नाही तयासी, सुखेच बैसेली एकीकडे अशी जी माता थोर, ब्रह्मादिदेव सुरवर त्यासी कळेना विचार ज्या कवटाळणीचा. तेथे मानव बापुडी काय जाणे तो प्रौढी, मोठमोठ्यासी पडली आढी ज्या मायेची. ब्रह्मादी शिवशंकर विष्णूसारखे शूर, तयार मागे लाविला घोर, नित्य उठोन मागे की. ऐसे सहावे अध्यायी कथन ते केले निरूपण. आता पुढे कथा सुरस जाण चित्त देवणी परिसावी. चालविला सृष्टीचा व्यापार अठरा वर्णत ब्राह्मण थोर, ब्रह्मदेवे केला तयार जिव्हाग्री पासून जाणीजे. परंतु शंकरे काढिली कल्पना, मायेसी म्हणे ऐका प्रार्थना, आपण कृपा कराल तरी जाना शब्द बोलतो स्वमुखे. सर्व झाले चांगले परंतु वाईट एक गमले, यासी वस्त्र नाही भले म्हणून वाटते मजलागी. मनुष्य दिसती देवरूप जाण, वस्त्रा वाचून दिसती हीन, याचे काहीतरी कारण करावे जी कथनाता. जोवर नाही वस्त्र अलंकार, तव प्राणी मात्र दिसती पामर, कळाहीन शरीर दिसता ती सर्वही. जैसे मोठे असता मंदिर, मध्ये नाही दीप चकोर, सर्व भनभनाट सार तैसे शरीर जाणपा. जैसी कामिनी रूपवान परिविधवा असे जाण, काय करावे चांगुलपण व्यर्थ जाण तैसे ते. तैसे वस्त्राविन नर दिसता ती शून्य शरीर, मनुष्याचे भूषण वस्त्रालंकार शोभा तयाने दिसती. ऐसे बोलत शूळपाणी माया हरपली मनी, म्हणे धन्य चतुर ज्ञानी निवड वचनी बोलसी. तिघा माझी तू चतुर गोष्ट सांगसी प्रसंगानुसार, तियेचे नि माझेही अंतर आनंदले तत्वता. आता तूच करी निर्माण अंतरी विचार करुण, म्हणजे कार्यपूर्ण सिद्धी सजाईल जाणपा. ऐसा करी निर्माण उत्तम प्रकारे ज्याचे गुण, न मोडी कोणाचे वचन अतिलीन सर्वांसी. कोणी बोलता उत्तर त्यासी न देई प्रत्युत्तर, सर्वांची वाक्ये सहन करणार ऐसा चतुर असावा.
कोणी बोलती क्रोधाने, कोणी बोलती प्रेमाने, दोघांसी समानत्वाने ठेविले पाहिजे. इतक्या गुणे चांगला उत्पन्न करी योग्यतेला, तरीच सहन करी बोला जगत्रयाच्या जाणीजे. अवश्य म्हणून शंकर माते करीन विचार, चार घटके तो तो नर आणि न तो तुझ्या जवळी. माता झाली परती इकडे पार्वती जवळ पशुपती, बोलता झाला निगुती हळूच शब्द करुणिया. पार्वती बोले वचन आज मुख लहान करुण, का बोलता वचन दीनवदने शंकरा. तव बोलती शूळपाणी वस्त्र निर्माण करणार कोणी, करा ऐसे म्हणून सांगितले मायेने. म्हणून करिता विचार शोध करुणी अंतर, निर्माण करावा साचार असे वाटते अंतरी. तव गिरिजा बोले प्राणपती मजलाही असे वाटते, उंच वस्त्र नेसविते नेसावे असे वाटते. अनेक रंगाचे सुंदर काळे हिरवे शेंदुराकार, देवा माझेही अंतर असेच असे जाणपा. मनुष्याचे वैभव जाण वस्त्रच असे पूर्ण, नाही तरी कंदवस्त्र जाण शोभा न दिसे की. याकरिता शंकरा तुम्ही पुरुष उत्पन्न करा, माझ्याही अंतरा हेची वाटते चांगले. शंकर हर्षित होऊन तत्काळ जिव्हेपासून पुरुष केला उत्पन्न तेजस्वी जैसा प्रतिसूर्य. दोन्ही जोडून या कर उभा राहिला समोर, नमस्कार करी वारंवार शंकरा प्रती ते धवा. धन्य धन्य आजी दिन झाले शंकराचे दर्शन, पार्वती समोर जाऊन घातला साष्टांग नमस्कार. पार्वतीने सत्वरी माझे मूल निर्धारी, म्हणून घेतले मांडीवरी मुख कुरवाळी आनंदे. मज नव्हते पुत्र संतान अकल्पित दिधले देवाने, मजला आजपासून बरीच झाली करमणूक. जन्म झाला तो दिवस सोमवार श्रावण मास, प्रातःकाळ होता प्रदोष त्रयोदशीशी जन्म झाला. आता काय उने वस्त्रासी घडोघडी तयाचे मुखासी, विलोकन मानसी दृष्टीभार पाहतसे. तव शंकर म्हणे तयासी याला नेऊ माते पाशी, जे सांगेल माया तुशी ते कार्य करीत जा. तव उठोनी पुरुष बोलता झाला शंकरास, जे सांगाल तुम्ही आम्हास ते कार्य करीन तुमचे कृपे. तव उठोनिया झडकरी जाऊ लागला शंकरा बरोबरी. तव पार्वती सुंदरी काय बोलती जाहली, म्हणती लेकुरा सुजाना केव्हा भेटसी जाना, तुझ वाचोनी माझिया प्राणा रिघो ऐसे वाटते. दैवे लाधले बाळक तुम्ही कुठे नेता कौतुक, तया वाचुनी क्षण एक गमत नाही शंकरा. शंकर बोले गिरिजेसी आता आणि तो तुझपासी, चिंता न करी मानसी धीर मानसी असू दे. हा तुझेच केला स्वाधीन याचे पाळन आणि पोषण करीत जावे नेमाने, हेची सांगणे गिरिजे तुझ.
यासी तुझ वाचून दुसरे नाही कोण, माया तूच की जाण बाप सुजान मी याचा. आपल्या दोघात खरा बराच झाला आसरा, करमणुकीचा थारा आम्हा बरा वाटतो. यासी मायेस दाखवून स्वयच आणतो येथून, मग करी याचे पालन हेची सांगणे पै माझे. मग त्या रूपाशी गेले घेऊन मायेपाशी, माईने पाहता तयासी अतिसंतुष्ट जाहली. त्याने केला नमस्कार, उभा राहिला जोडोनी कर, म्हणे माते मी किंकर चरण सेवेसी पातलो. जे तुम्ही कराल उत्तर ते सिद्धीस नेणार, तुमचे चरण माझे शरीर मग काय उणे मज. तव ब्रह्मा विष्णू माया बोलते झाले तया पुरुषा, आम्ही इच्छिले ज्या कार्या त्यासी साह्य होईजे. आम्ही चिंतू सृष्टीशी त्वा साह्य व्हावे आम्हासी, जे काही सांगू तुजसी त्यासी अमान्य करू नये. जरी अमान्य करीसी तरी आताच फळ पावसी, तव शंभूपुत्र निश्चयसी बोलता झाला निर्धारे. माते तुम्ही जे काय करिता त्यासी साह्य मी तत्वता, प्राण गेला तरी अमान्यता होणार नाही माझ्याने. जे तुम्ही चिंतिले कार्य त्यात मीही आहे साह्य, निसंशय असावे सर्व करणे तुमचेची. तुम्ही समर्थ असोन मज कैची चिंता जाण, आणि मज दिनाकडून काय होणे आहे जी. ऐसे लीनतेचे वचन ऐकून माया निधान, अतिसंतोषली जाण मस्तकी ठेविला अभय कर. तू होसी रे शहाणा, जे कार्य चिंतिसील मना, ते सिद्धी पाविले जाणा मम आज्ञे करुणिया. धन्य धन्य तो शंकर, ऐसा पुरुष केला तयार, दैदिप्यमान चतुर गुणवान चांगला. माया म्हणे ब्रह्मा विष्णूसी, याचे काही नाम ठेवावे गुणराशी, म्हणून सांगे तिघासी तव शंकर बोले. याचे उघड नाव दिसते एक, मी सांगतो तुम्हासी देख, तेची यासे निश्चयक नाव ठेवू चांगले. तव बोले आदिमाया, आताच ठेवा गौरी वर्या, माझे मन संतोषित झालिया मीही आनंद मानेन. आपण अठरा ज्ञाती जाण निर्माण करू येथून, त्या कामासी साह्य पूर्ण व्हावे लागेल बा जाणीजे. तव बोले शंकरपुत्र, ते काम कळले नाही स्वतंत्र, आपले मुखे ऐकावे पवित्र ऐसे मज वाटते. तव आदिमाया जाण बोलती झाली वचन, सर्व सृष्टीशी पूर्ण वस्त्रपूर्वी साचपै. कोठे कोणासी न्यून नसावे मानसी, म्हणून सांगते तुम्हासी हाच नेम पै माझा. कोणी येतील दिन कोणी येतील समर्थजन, सर्वासी ठेवी समसमान हेची सांगणे तुझ प्रती. ज्यासी देसील वस्त्र ते तुझ देतील द्रव्य पवित्र, आप्त इष्ट मित्र समसमान राखावे. ऐसे एकताच जाण केले मायेसी नमन, अवश्य म्हणून पूर्ण केले नमन तिन्ही देवा. आम्हासी झाला साह्य जाण म्हणून नाव ठेविले पूर्ण, चौघांचे विचारणे साळी म्हणून म्हणती तया. साह्य झाला आम्हासी म्हणूनच साळी म्हणती, तयासी उत्तरोत्तर कल्याण होसी ऐसा आशीर्वाद चौघांचा.
स्वकुळाशी झाकील सर्वजणांसी वस्त्र देईल, कोणाचा मनोरथ न भंगिल असा निश्चय दिसला. मायेने नाव ठेविले साळी, तव शंकर बोले ते वेळी, म्या उत्पन्न केलामुळे मी ठेवीन एक नाव. स्वकुळाशी देईल वस्त्र, म्हणून स्वकुळ नाव स्वतंत्र. ऐसे ऐकून शंभूपुत्र मस्तक ठेविले चरणावरी. दोघांनी ठेविले दोन नावे, तव ब्रह्मदेव बोले स्वयंमेव, माझी काही असावी ठेव गोत्र नाव यासी देतो. हा झाला सूर्य उदयी, येथून चालावी पदवी, सूर्यवंश चालू द्यावी हे ब्रह्म निरोपण पै माझे. साह्य झाला म्हणून साळी नाव ठेविले मायेने, स्वकुळा झाकील म्हणून शंकरे नाव ठेविले स्वकुळ. ब्रह्मदेवाने गोत्रासी दाखवून दिधले तयासी. आता विष्णूचे ऐका वाक्य कैसी काय उत्तर बोलला तो. हे कोरडे देऊन नाव काय ते वैभव, आम्ही तेहतीस कोटी देव राबू तुझे घरी की, झळम्य पृथ्वीपर्यंत राबू जाण तुझे तेथे, म्हणून मारिला हातावरी हात तव साळी याच्या. मी बोललो सत्यवचन पुढील भविष्य जाणून, यात न करावा अनुमान सत्यवचन पै माझे. तव पार्वती सुंदरी आली धावत झडकरी, कालाविला उशीर भारी म्हणून मी करीते चिंता. माझी या बाळास कोण जाणेल भूक तहानेस, माझा जीव होतो कासावीस म्हणून आली धावून या. जवळ पाहून सकळ जन पार्वती धावली न लागता क्षण, दोन्ही करे करुण मुख कुरवाळिले तयाचे. आडवे घेऊनी मांडीवरी बैसली पार्वती सुंदरी, क्षणोक्षणी मुख कुरवाळी तया शंकर पुत्राचे. असा लोभ पाहिला सर्वजनी, विस्मय करीती अंतःकरणी, म्हणती प्रेम बैसलामनी पार्वतीच्या निर्धारे. यासी करावा अर्पण नाव ठेवा इचे इच्छे करुण, ऐसा निर्धार करुण बोलते झाले पार्वतीसी. आम्ही नाव ठेविले पैयासी, परी आमचे नाही मानसी, तुझे तू मनासी वाटेल ते ठेवाता. पार्वती चंपक कळिका बोलती झाली सकळिका, मी आपले इच्छेने देखा नाव ठेविले पैयासी. गणगंधर्व बोलावून उत्सव मांडिला प्रेमे करुण, मंडप दिधला शोभायमान अतिविस्तीर्ण साजिरा. जेथे ब्रह्मा विष्णू शंकर गणगंधर्व प्रियकर, आदिमाया सुंदर जवळी बैसली प्रीतीने. प्रथमची सोहळा जाण म्हणून पाहती कौतुके करुण, कैसे नाव ठेविता जाण विस्मय करीती मानसी. विष्णू बोलती उत्तर आता आहे रासी वस्त्र, कोठोनी आनाल साचार हे सांगारे मज प्रती. तव शंकर बोले वचन आता नेसुकंद वस्त्र जाण, मग याचे हस्ते आपण निर्माण करू जाणपा.
तेहतीस कोटी देवासहित उत्सव असे पाहत सुंदर मंडप शोभिवंत दिदला अति सुंदर. चोहोकडुनी कणाती सुंदर पडदे चिकाचे चौफेर मंडपासी दरवाजे साचार राखिले येण्या जाण्यासी. चोहो बाजूस केल्या बैठका समया ठेविल्या अनेका. चोहो बाजूस चौघे देख बैसली ठाण मांडोनी. मुख्य सिंहासन मायेचे ब्रह्मा विष्णू सेवेत साचे. तेहतीस कोटी देव परोपरीचे सर्व तटस्थ राहिले. आदिमायेचे समोर पालक बांधिला साचार मध्ये बैसविला शंकर पोर अति आनंद करुणिया. तेथे सुवासिनी कोण कोण आल्या होत्या जाण त्यांच्या एका नाव खूण सांगती नाम सकळांचे. लक्ष्मी आणि पार्वती ब्रह्मदेवाची सावित्री सती ह्या मुख्य तेथेच असती दुसऱ्याची रीती ऐका हो. दया क्षमा साक्षात शांती विरक्ती सहित कल्पना इच्छा मूर्तिमंत मुख्य तेथे सुवासिनी. आशा तृष्णा बाहेरी मोहिनी उभी द्वारी मनशाही सुंदरी चतुष्कोनी तिष्ठती. कामक्रोध मदमत्सर लोभ मोह अहंकार यम इंद्रादिशूर आले मंडपा कारणे. ऐसे आले सकळ जन उत्सव मांडिला दारुण. तव योग माया आपण पुसती झाली पार्वतीसी. काय ठेविले याचे नाव मज सांगावे स्वयंमेव मग कळेल अभिप्राय सांगाता मज लागी. तव पार्वती बोले वचन जेव्हा केला उत्पन्न तेव्हा नाव निर्मिले जाण म्या अंतरी योग माये. तेच नाव प्रख्यात तुम्ही करा सकळ एथ म्हणून माझे रिजे आत सत्य तेची सांगते सकळा. शंकराचे जिव्हाग्रीपासून झाला हा उत्पन्न म्हणून जिव्हेश्वर नाम पूर्ण ठेवा याचे सर्वही. जिव्हेश्वर नाव मज गमले हेची नाव ठेवा भले. तत्काळ शंकरास आणिले अति आनंदे करुण. तेथे तिन्ही देव साक्षात उणे काही न पडेची किंचित. जी योग माया प्रख्यात उणे तेथे असेना. चोहो बाजूस सुवासिनी जो जो शब्द करुणी हालविती आनंदाने शर्करा वाटती आनंदे. जिव्हेश्वर नाव ठेवून सकळासी सांगती आनंदे करुण. याचे हाती वस्त्र जाण निर्माण होतील आता की. सर्व देव जनास मोठी लागली आस वस्त्र निर्माण करून सर्वांस देईल म्हणोनी. सिंहासनी करुणी माया उठली ते क्षणी जिव्हेश्वरास उचलोनी पार्वतीचे मांडीवरी बैसविला. सांभाळ करी येथून हा बहु होईल सुलक्षण चित्र विचित्र वस्त्र जाण करील निर्माण येथोनी. पार्वतीने आदरी जवळ घेतला मांडीवरी चुंबन घेऊनी आदरी मुख कुरुवाळी सवेची. आता नाव जिव्हेश्वर पूर्ण सकळाही साह्य झाला म्हणून स्वकुळ नाव दुसरे जाण तिसरे साळी बोलती. सहाय्य झाला देवासी साळी म्हणती त्यासी. उत्पन्न झाला सूर्य उदयासी गोत्र जाणविले ब्रह्मदेवे. असा झाला उत्पन्न नाव पाहून उत्तम तव शंकरे आनंदे करुण बारसे भोजन पै दिले.
तेहतीस कोटी देव जाण जेवून तृप्त झाले भोजन. आता आरंभितो वस्त्र प्रावरण सरंजाम आपण व्हावे. मी सरंजामा वाचून कैसे करू वस्त्र निर्माण, जे मी सांगतो ते जाण मज द्यावेजी समर्था. तव ब्रह्मा विष्णू महेश माया बोलती झाली साळिया, काय तुझ लागती ए समया ते सांगावे आम्हासी. मज लागती हत्यार त्याचेही नाव सांगतो सत्वर, ते तुम्ही देऊनी लवकर परामर्श करावा. सर्वदेव म्हणती जीवेश्वरासी, जे लागेल तुझसी ते आताच होतो आशरूपी, उशीर कासया पाहिजे. तव प्रथम आरंभापासून सांगू लागला आपण, सर्व ऐकती चित्त देऊन अति आदरे करुणिया. सकळ हत्यारात श्रेष्ठ जाण हत्या पाहिजे सगुण, कमी जास्त होता पूर्ण कामनच चाले पै माझे. सर्व चालती कमी जास्त परी हत्या न चाले निश्चित, सगळ्यात उत्तम वस्तू हत्या रचकी जाणीजे. हत्या वस्तू जाण द्यावी मज निर्माण करुण, प्रथमचे मागणे सप्रमाण आहे माझे जाणीजे. विष्णू देती उत्तर सर्व तुमचे हत्यार, सर्वांची नावे सत्वर एकदाच सांगावे आम्हासी. तेव्हा साळी बोलू लागला, चित्त द्यावे माझे शब्दाला, निवडून सांगेन तुम्हाला सर्व हत्यारे एकदाची. ठून पाहिजे कळासबंदी अनुरेणू इतकी अगदी, कमी जास्तीची मधी नसावीच जाणीजे. चारी कोरा बरोबर सर्वांमध्ये अंतर बरोबर, तेव्हाच त्याचे वर वस्त्र गुंडाळले जाईल पै. त्यासी लागेले फिरवणी जास्ती होताच झटकुनी, घेत जाईन फिरवणी आपले बळ जाणीजे. दोन्ही बाजूस दोन तयासी म्हणती ढोल जे जाण, दोन्ही बाजूला छिद्र दोन असावे लागती तयासी. एक ठून काढता छिद्रवर एक स्वयंमेव पाहिजे सुंदर, हा ढोल ज्या सत्वर केला पाहिजे आपणा. त्यामध्ये अडकावून ठून मध्ये पोट करावे जाण, पाच खुंट्या आत जाण केल्या पाहिजे तयासी. त्यात अडकवावे सीत तनावा बसतो मजबूत, जनोनी सीत सकळ हो. त्या हत्याचे मध्ये ती फणी बैसवावी लागेल ती, ज्या रीतीची लागेल गणती तैसीच करावी लागेल. त्या हत्याचे दोन्ही बाजूस खिळा पाहिजे निशेष, त्याची आटक बहुवस असती तया हत्यासी. कसन्या कराव्या दोन त्याने टाकावे बांधून, मध्यभागी धरता जाण ठोक लागे सुंदर. सवा हाताचा करुणी वेत बेळक्या रोवाव्या विख्यात, ठुनीपासून सवा हात गणित त्याचे जाणीजे. त्या बेळक्याच्या वरून आडवा ठेवावा अटसूर, तो नित्यानित्य भारू सांभाळीत जाईल. दोन्ही बेळक्या भीतरी खापा पाडोनी ठेवावा वरी, ठून आटसराची दोरी जव भर जास्ती असे की वरती करावे धाड. ती जय्यत ठेवून धड कमी जास्तीची नाही चाड त्या ठिकाणी जाणीजे. तयासी लावून चार दोर दोन स्वयंभू निर्धार, दोन आखडानी सत्वर आडवी द्यावी कपाळ काठी. त्या कपाळ काठीस चक्र बांधावे सरस, दोन्ही चक्राहून दोन दोऱ्या निशेष स्वयंभू अडकाव्या पेंड्यास.
फणीच्या मागे काठ्या चार, गोल लंबायमान सुंदर, जाड्या मोठ्याचा विचार असू नये सर्वथा. काठ्या फणी मिळून वई भरावी जाण, त्या वईचे चार भाग करून पेंडे लावावे. तयासी खाली आडवी पावसरी दोन आटकाव्या निर्धारी, मध्यभागी तयासी दोरी पावटनीसी बांधावी. तयासीच म्हणती जाळे, तयावरी पाय खेळे, ब्रह्मसूत्राचे कळे तया ठिकाणी जाणीजे. राहिली हत्यारे पूर्ण, पुढले अध्यायात निरूपण, वेडे वाकुडे जाण करीन निरूपण तुम्हासी. इति श्री साळी जिव्हेश्वर महात्म्य पुराण. श्रवण करिता दोष जाण, जळती मुळापासून हे मूळ स्तंभ एकता. सप्तमाध्याय गोडः. श्रीशंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य सप्तमोऽध्यायः समाप्त.